नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. भगवान दत्तात्रेय कोण होते? मित्रमैत्रिणींनो, भगवान दत्तात्रेय हे देवता आणि गुरुचे दैवी अवतार मानले जातात, कारण त्यांचे अनुयायी त्यांना श्री गुरुदेव दत्त म्हणून ओळखतात. गुरु दत्तात्रेय हे नाथपंथ आणि सूफी या दोन्ही पंथांसाठी एक देवत्व मानले जात होते आणि त्यांनी त्यांचा अत्यंत आदर केला. वैष्णव शैव पंथात त्यांना गुरुस्वामी, गुरुराज, गुरुदेवजी असेही संबोधले जात असे. गुरूंचे गुरु म्हणूनही त्यांची पूजा केली जाते. श्री दत्तात्रेयांनी सामाजिक समता आणि बंधुत्वाच्या कल्पनेचा आधार घेतला. श्रीमद भगवद्गीतेनुसार दत्तात्रेयांनी 24 गुरूंकडून ज्ञान आणि अंतर्दृष्टी प्राप्त केली आणि भगवान दत्तात्रेयांच्या नावाने दत्त संप्रदायाचा उदय झाला. एका धार्मिक सर्वेक्षणानुसार संपूर्ण दक्षिण भारतातील अनेक देवस्थानांचा हा विषय आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या शुभ दिवशी भक्त श्री दत्तात्रेयांची पूजा करतात, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. दत्तात्रेय जयंती ही या पवित्र दिवसाला दिलेले नाव आहे. काही हिंदू परंपरेनुसार श्री विष्णूंचा पुनर्जन्म देखील आहे. दुसऱ्या एका सिद्धांतानुसार पूर्वीच्या काळात राक्षसांचा संहार मोठ्या प्रमाणात वाढला होता, म्हणूनच श्री दत्तात्रेयांनी अनेक रूपे धारण करून असुरांचा नाश केला. श्री दत्ताचे तत्व पृथ्वीवर दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी हजारपट अधिक सक्रिय असते. श्री दत्तात्रेयांचा मनापासून आणि भक्तिभावाने पूजन करून उपासक दत्त तत्वाचा लाभ घेऊ शकतात. असे म्हटले जाते की श्री दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या दूर होतात आणि व्यक्तीच्या सिद्धीतील अडथळेही दूर होतात. dattatreya mantra Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Om द्रां दत्तात्रेयाय नमः. दक्षिणामूर्तिबीजं च रामाबिकेन संयुक्तं द्रमा इत्येकाक्षरं नेयं बिन्दुनाथाकलात्मकं दत्तास्यादिमन्त्रस्य दात्रेयस्यादिमास्वरः तत्र स्थरेफसंयुक्तं बिन्दुनादाकलात्मिका. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.